मनगटातली रग आंबेडकर, मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. धर्मनिरपेक्षतेची एकजूट आंबेडकर, या लोकशाहीची वज्रमूठ आंबेडकर. गावोगावी शिक्षणाचं बोट आंबेडकर, रुबाब सूट बूट टाय कोट आंबेडकर, रुबाब सूट बूट टाय कोट आंबेडकर. लयीत झुळझुळ आवेशात सळसळ आंबेडकर, भक्कम मनगट दणकट राकट दरवळ आंबेडकर, इतिहासाच्या पाना पानातली काळ वेळ आंबेडकर, इतिहासाच्या पाना पानातली काळ वेळ आंबेडकर, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ आंबेडकर, हिंसक कपटी मनुवाद्यांचा कर्दन काळ आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणात आंबेडकर, पुस्तकात मस्तकात भाषणात आंबेडकर. आंदोलनात शाहिरीत घोषणेत आंबेडकर, मस्तकात भाषणात घोषणेत आंबेडकर, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर, फॅशनच्या पलीकडचे पॅशन आंबेडकर, विषमतेवर अंतिम solution Ambedkar, dashing brain washing tuition Ambedkar. इंडियातला भारत, इंडियातला भारत एकसंघ नेशन आंबेडकर, मनगटातली रग आंबेडकर, मस्तकातली धग आंबेडकर, डोळस होऊन बघ आंबेडकर, भासेल तुला जग आंबेडकर.